WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
डॉ. दीपक पाटील कॉलेजमध्ये रक्तदान शिबिर. बोरपाडळे बोरपाडळे येथे डॉ. दीपक पाटील आयुर्वेदिक कॉलेजमध्ये वारणा कोडोली परिसर केमिस्ट असोसिएशनच्या वतीने आयोजित केलेल्या शिबिरात एकशे दोन रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. डॉ. दीपक पाटील आयुर्वेदिक कॉलेजच्या हॉलमध्ये आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराचे उद्घाटन भाजपच्या महिला मोर्चा महाराष्ट्र राज्य प्रदेश सचिव डॉक्टर स्वाती पाटील, डॉक्टर दीपक पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजित केलेल्या शिबिरामध्ये एकशे दोन रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. रक्तसंकलन महात्मा गांधी ब्लड बँकने केले. यावेळी वारणा कोडोली परिसर केमिस्ट असोसिएशनचे उपाध्यक्ष किरण जाधव यांनी सांगितले की अत्यावस्थेतील रुग्णांना रक्ताची कमतरता भासत असल्याने कोल्हापूर जिल्हा केमिस्ट असोसिएशनच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करून देशांमधून पंच्याहत्तर हजार रक्त बॉटल गोळा करण्याचा मानस असल्याचे सांगितले. यापैकी कोडोली परिसरातून एकाच दिवशी आयोजित केलेल्या शिबिरातून तीनशे बॉटल रक्तसंकलन केल्याचेही सांगितले. यावेळी वारणा कोडोली केमिस्ट असोसिएशनचे उपाध्यक्ष किरण जाधव, रामदास निकम, अभिजीत पाटील, ओंकार कुंभार, इंद्रजीत चव्हाण, पांडुरंग हांडे, संदीप जगताप, सुभाष जाधव आदी उपस्थित होते.
नमस्कार. आज आदरणीय आप्पासाहेब शिंदे जे केमिस्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, त्यांचा अमृत महोत्सवी जो वाढदिवस आहे त्या वाढदिवसासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. आणि शुभेच्छा देताना असंही नमूद करते की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जीवेत शरद शतम म्हणतात, म्हणजे शरद शंभर ऋतू शरद तुमच्या आयुष्यामध्ये यावेत असा मी अपेक्षा करतो, असा परमेश्वराचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना खूप खूप सगळेजण मिळून आम्ही शुभेच्छा देतो. खरं तर सांगायचं तर सामाजिक भावना ठेवून हा जो रक्तदान शिबिराचा कार्यक्रम केमिस्ट्री असोसिएशननं आमच्या पन्हाळा पूर्व भागातल्या जो काही आयोजित केलेला आहे तो खरोखर खूप उपक्रम स्तुत्य आहे. कारण कसं आहे, भारतीय संस्कृती आपण पाहिलं तर त्यागावर अवलंबून आहे, भोगावर नाही. आपण नेहमी असं म्हणतो की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घे दे घेता घेता देणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. त्या पद्धतीनं फक्त समाजाकडून घेण्यापेक्षा देण्याची जी ही भावना त्यांची दिसून येते ती खूप छान वाटते. आणि त्यांच्या या चांगल्या समाजोपयोगी समाजाच्या उपयोगी असणाऱ्या कार्यक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि हा जो काही त्यांनी पंच्याहत्तर हजार बाटल्या संकलित करण्याचा संकल्प सोडलेला आहे त्याला परमेश्वर यश देवो आणि ते त्यांचं जे काही टार्गेट आहे किंवा जे ध्येय आहे ते जी पूर्तता व्हावी अशी शुभेच्छा देते आणि धन्यवाद देते. नमस्कार.
WARANA NEWSसाठी कुमारी ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.